रामबाण श्री हनुमान वडवानल स्तोत्र सर्व रोग, व्याधी, शत्रू, भय, संकटे यांच्यापासून संरक्षणासाठी. श्री हनुमान वडवानल स्तोत्र. हनुमान वडवानल स्तोत्र रावणाचा भाऊ विभीषण याने लिहिले. या स्तोत्रात विभीषणाने हनुमानाच्या शक्तीची स्तुती केली आहे आणि सर्व रोग, व्याधी, शत्रू, भय, संकटे यांच्यापासून संरक्षणासाठी प्रार्थना केली आहे. हनुमान वडवानल स्तोत्र हे अद्भुत, त्वरित फलदायी होणारे स्तोत्र आहे. एखादे काम किंवा मोठी समस्या असेल तर हे स्तोत्र वाचतात. अनेक दिवस प्रयत्न करून काम मिळत नसेल तर संकल्प सोडून आपले काम होईपर्यंत ह्या स्तोत्राचे पठण करावे. आपले काम झाल्यावर मारुतीच्या किंवा शनी महाराजांच्या देवळात जाऊन तिथे 11 काळे उडीद, तेल, रुईच्या पानाचा हार अर्पण करावा. हे सर्व उपाय वरवर साधे वाटत असले तरी त्यात सर्वात महत्त्व आहे ते मनातील भाव आणि श्रद्धा. अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने वाचन केल्यास ते फळ देणार ह्यात शंकाच नाही. आणि हनुमानाची आराधना करण्याचा हा एक प्रभावशाली महामंत्र आहे. हनुमानजीच्या भक्तीने आपल्याला शारीरिक तसेच मानसिक बळ प्राप्त होते. या स्तोत्राचा उपयोग करून मोठ्यात मोठ्या समस्येचे निवारण केले जाऊ शकते. इतकी शक्ती या स्तोत्रामध्ये आहे. सगळ्या समस्येतून हे स्तोत्र आपल्याला मुक्त करते. श्री हनुमान वडवानल स्तोत्राच्या नियमित पठणाने तंत्र, मंत्र, बाधा वगैरे पासून आपण सुरक्षित राहतो. हनुमानला भगवान शिवाचा 11वा अवतार मानला आहे. या स्तोत्राचा पाठ ब्रह्मचर्याचे पालन करून केला गेला पाहिजे आणि याचे 108 वेळा पाठ केला पाहिजे. मनापासून आणि श्रद्धेने पाठ केल्याने सर्व अडचणी दूर होतात. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या.
प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.